राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार अंबेजोगाईला आले होते. पालकमंत्री म्हणजे जिल्ह्यातील स्थानिक पातळीवर घ्यावयाचे निर्णय त्यांच्या पातळीवर ते घेऊ शकतात. प्रत्येकजण व्यक्तिगत सत्कार करून आपण दादाचे किती निष्ठावान आहोत हेच अंबेजोगाईतील नेत्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केल्याचे समोर येत आहे. अलीकडे अतिक्रमण हटावमुळे हजारो कुटुंब विस्थापित झाले. त्यांना पोटाची खळगी भरण्यासाठी शासनाने जागा उपलब्ध करून देण्याची मागणी एकाही राजकीय पक्षाच्या नेत्यांनी उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली नाही, हे विशेष. मात्र शेर की झलक सबसे अलग म्हणीप्रमाणे Republican Party of India Athawale गटाचे महेंद्र निकाळजे यांनी आपल्या सहकाऱ्यासोबत पालकमंत्री अजितदादा यांची भेट घेतली. त्यांनी दादांना निवेदन दिले. निवेदनात काय म्हटले आहे ते पहा. अंबेजोगाई शहर अतिक्रमणाच्या विळख्यातून मुक्त झाले. शहरातील रस्ते व नाल्याची उत्तम सोय झाली आहे. परंतु शहरातील अतिक्रमण हटवल्यामुळे मोठ्या संख्येने छोटे व्यापारी विस्थापित झाले आहेत. विस्थापित व्यापाऱ्यांच्या जीवनात स्थैर्य निर्माण करण्यासाठी त्यांना भूखंड देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. कारण या अतिक्रमण हटावमुळे गोरगरीब जे व्यापारी होते, टपरीधारक होते, ते विस्थापित झाले, ते रस्त्यावर आले, त्यांचा संसार रस्त्यावर आला आहे. निवेदनात इतरही अनेक मागण्याचा उल्लेख आहे. फोकस मात्र शहरातील विस्थापित व्यापाऱ्यांना शासनाने जागा देण्यावर होता. अंबेजोगाई शहर व परिसरातील जमिनी प्रस्थापित राजकीय पुढाऱ्यांच्या संस्था पेट्रोल पंपसाठी तात्काळ उपलब्ध होतात. मात्र शहरातील अतिक्रमणे उठवली, रस्त्यावरील वाहनांचे अडथळे अद्यापही संपले नाहीत. अतिक्रमण उठवताना जनतेस वेठीस धरले जा जाते. रस्त्यालगत नालीवर व्यवसाय करू द्यावा. अंबेजोगाई जिल्हा निर्मिती, बुट्टेसनाथ साठवण तलाव, अंबेजोगाई केज रेल्वे मार्ग, अंबेजोगाई मराठी विद्यापीठ चौकांचे सुशोभीकरण आदी मागण्याचा निवेदनात समावेश आहे. निवेदनावर महेंद्र निकाळजे, मनोज इंगळे, महेंद्र कांबळे, रोहिदास मस्के, अशोक ढवारे, फरदीन शेख आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. निवेदन घेताना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी रिपब्लिकन नेते महेंद्र निकाळजेसोबत सविस्तर चर्चा केली. आता पाहूया काय निर्णय होतो ते.